तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांमध्ये लोकांचा जो उत्साह होता हा कदाचित सत्ताधाऱ्यांना झटका देणारा असावा, म्हणूनच माननीय प्रधानमंत्री महोदय आता धर्माच्या राजकारणावर आले. तुम्हाला आठवत असेल तर मराठवाड्यातले पहिले जे दोन टप्पे होते किंवा दोन टप्पे आहेत ते खास करून दोन्हीही टप्प्यामध्ये भाजप ही पिछाडीवर असताना दिसते आणि लोकसभेचं जी हवा आहे, लोकसभेची महाविकास आघाडीप्रती जी महाराष्ट्राची आणि देशातल्या लोकांची जी अपेक्षा आहे ती कदाचित वाढलेली दिसते, वाढलेली वाटते. त्याच्यामुळंच विदर्भातला पहिला टप्पा जी बारा तेरा जागा होत्या त्याच्यामध्ये नागपूरची वगळता घासून होणार आहे नागपूरमध्ये सुद्धा, आणि कदाचित भविष्यात प्रधानमंत्री पदाचे उमेदवार ते होतील म्हणून सुद्धा त्यांना काही जवळचेच, हे तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचंय की ते सुद्धा पराजयाचं कारण असू शकतं. पण तरी पण आपण तो ती जागा विजय म्हणून जरी दिली तरी बारा बाकीच्या अकरा बारा जागामध्ये महाविकास आघाडी आणि खास करून मशाल एक नंबरला राहील, काँग्रेस नंतर राहील आणि राष्ट्रवादीला सुद्धा तिकडं खातं उघडता येईल. दुसऱ्या टप्प्यात मात्र जी काही मराठवाड्यातल्या लोकांनी किंवा इतर लोकांनी साथ दिलेली आहे तशीच आता तिसऱ्या टप्प्यात सुद्धा जाणवते. म्हणजे बारामतीमध्ये तुतारी असेल किंवा पलीकडे साताऱ्यामध्ये असेल किंवा कोल्हापूरमध्ये काँग्रेस असेल, सांगलीमध्ये सुद्धा तुतारी असेल, लोकांच्या अपेक्षा ह्या महाविकास आघाडी प्रती जास्त आहेत. मग ते उद्धव ठाकरेंप्रती जास्त आहेत, शरद पवार साहेबांप्रती जास्त आहेत, काँग्रेस प्रती जास्त आहेत आणि एकंदरीत महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी, संविधानासाठी आणि लोकशाहीसाठी सुद्धा ही निवडणूक महत्वाची आहे. पण ह्यांची हवा झाली ना टाईट, दिल्लीतून विमान फक्त महाराष्ट्रातच येतंय, किती सभा झाल्यात, किती सभा वाढवतील अजून. उद्या तेरा तारखेला चौथा टप्पा तुम्हाला जाणवेलच. पुण्यामध्ये सुद्धा काँग्रेसचा अर्थात धंगेकरांची जी हवा आहे घासून होईल, परंतु दहावीस पन्नास हजार का मताने धंगेकर आल्याशिवाय राहणार नाही. कारण असं आहे, लोकांच्या प्रती मनामध्ये, सर्वसामान्य लोकांमध्ये प्रचंड मनात सरकारप्रती चीड आहे, राग आहे, तिरस्कार आहे. माणूस तुम्ही कितीही चांगला द्या, माणूस कितीही तुम्ही गोंडस द्या, पण शेवटी मतदान जर विरोधी पक्षाला जाणार असेल तर मला जर विचारलं तर कोण निवडून येईल आणि कोण पडेल हे मी भविष्यवाणी सांगणार नाही. भाजप समर्थकांना वाटेल की भाजप आलं पाहिजे, शंभर टक्के तुमच्या मनासारखं होऊ द्या, काही अडचण नाही, पण निपक्षपातीपणे झालं पाहिजे. आणि जर महाविकास आघाडी निवडून येणार असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले पाहिजेत, काही अडचण नाही, त्यांचं सुद्धा कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांनी सुद्धा कष्ट केले, घासून प्रचार केलाय. पण घाबरून ज्यावेळेस धर्मावर त्या ठिकाणी प्रचार येतो त्यावेळेस समजायचं की लोकांना आता भावनिक केलं जात आहे, लोकांना आता भूलतापांना बळी पाडलं जात आहे, लोकांना आता वेड्यात काढलं जात आहे. अरे मोबाईलचं साधं एखादं ॲप उघडलं तरी त्याच्यावर जाहिरात आहे, तुमची टीव्हीवर जाहिरात आहे, तुमची सगळीकडे जाहिरात आहे, पण आता ॲपवर आली किंवा एखाद्या मालिकेमध्ये स्क्रीनवर आली याचा अर्थ तुम्ही हजारो कोटी रुपये जाहिरातींना जे खर्च करताय किंवा करण्याचा प्रयत्न करताय तो सगळा खर्च त्याच लोकांकडून परत वसूल करणार आहे, ते वेगळं सांगायची गरज नाही. पण ज्यावेळेस इतकी जाहिरात करावी लागते त्यावेळेस समजायचं डर है और डरना जरुरी है, अशा पद्धतीनं वाटचाल सुरू आहे. देशाचे प्रधानमंत्री कॉन्फिडन्सवर सगळीकडे फिरतायत आणि लोक मात्र सभेला उपस्थित राहत नाही. पुण्याची सभा बघितली तुम्ही? मागच्या खुर्च्या तुम्ही म्हणाल नाही नाही फक्त शेवटच्या खुर्च्या, अरे जिथं तो माणूस शूटिंग करत होता तिथून परत अजून शेकडो लाईन पाठीमागे होत्या ना. लोक आलेच नसतील असं म्हणणं एवढा कोत्या मनाचा नाहीच आहे ना आम्ही. पण लोकांनी पाठ फिरवली, पुणेकरांनी पाठ फिरवली होती, हे सुद्धा नाकारता येणार नाही. मग दुसऱ्या दिवशी मग राहुल गांधीची होती तशीच व्हिडिओ पाठवले. अरे तुम्ही सत्ताधारी मधले, तुमच्याकडे पद प्रतिष्ठा सगळे, ह्यांचं अकाउंटच सील केलेलं आहे, काँग्रेस कुठून आणणार आहे पैसा एवढा? हा सुद्धा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे किंवा बारकाईनं त्याकडे पाहिलं गेलं पाहिजे, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथून पुढच्या ज्या काही दोन चार टप्पे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये आता परत केविलवाणी रडण्याचा प्रयत्न होईल, धर्मावर पेटवण्याचा प्रयत्न होईल, मग कोणतरी चुकीची एखादी कमेंट करेल, सत्ताधाऱ्यांना तीच पाहिजे असते. जसं पित्रोदानीमध्येच काहीतरी बोललं होतं, उज्ज्वल निकमांच्या बाबतीत त्या हेमंत करकरेंचा मुद्दा आला, याच्यामुळं बॅकफुटवर ही सगळी लोक येणार आहेत. परंतु महाविकास आघाडी किंवा इतर लोकांकडून असं काहीतरी बोलून परत म्हणजे यांचा फायदा होईल असं झालं नाही पाहिजे. हा साधा सरळ मुद्दा आटू शकतो वा हे करू शकतो, परंतु ते मुद्दे असे शोधण्यासाठी केविलवाना प्रयत्न जर समजा करत असतील तर लक्षात घ्यायचं की महाविकास आघाडी ही विजयाच्या दिशेने वाटचाल करते. कारण कारण महत्वाचं सांगतो, ज्या पद्धतीनं पैशाचा पाऊस पडतोय सगळ्या मतदारसंघामध्ये, याचा अर्थ किती जरी नाव आणि लक्षण मोठे असले, गुण जरी मोठे असले तरी तुम्हाला लोकांना विकत घ्यावं लागतंय. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही नाही. अशी तिकडची माणसं कुजबूज करतायत ज्या ज्या ठिकाणची मतदान आहेत. आणि मी हे पुरावा महाराष्ट्रासमोर आलेला आहे. पैसे वाटप असताना बातम्यांमध्ये व्हिडिओ दाखवला त्या रोहित पवारांनी. आता ती माणसं कोणाची होती आणि प्रकार कधीचा आहे हे आयोग तपासेल. पण लोकांच्या हळूहळू सगळ्या गोष्टी समोर येत आहेत, लक्षात येत आहेत आणि गडबड करण्याचा सुद्धा प्रयत्न होतोय. ईव्हीएम परत ह्यांच्या फायद्याचं काय गडबड करेल, कारण निवडणूक आयोग ऐकायला तयार नाही, सुप्रीम कोर्ट ऐकायला तयार नाही. ईव्हीएम मशीन ठेवायचीच असेल, लोकशाही धोक्यात आणायचीच असेल आणि मानवनिर्मितच ईव्हीएम मशीन असेल तर ही आधुनिक मनुस्मृती आहे जी हद्दपार केली पाहिजे. साधं सरळ स्पष्ट म्हणणं आहे. ते तुम्हाला चांगलं वाटू किंवा वाईट वाटू द्या, पण ज्या गोष्टी खऱ्या आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला खऱ्या सांगायच्या असतात त्या गोष्टी तितक्याच निर्विवादपणे मांडल्या गेल्या पण पाहिजे. म्हणून तिसऱ्या टप्प्यापर्यंत अक्षरशः पिछेहाट आहे. आता ती घासून होईल, एकतर्फी होईल, लोक काय मतदान करतील, भक्तांना वाटेल त्यांचं आलं पाहिजे, इतरांना वाटेल त्यांचं आलं पाहिजे. पण आता लोक फसणार नाहीत आणि आता लोक खोट्या जाहिरातीला बळी सुद्धा पडणार नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं, जे काही चुकीच्या मांडण्याच्या प्रयत्नातून जे चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न होतोय त्याला सुद्धा लोक भोलतापणा बळी पडणार नाहीत. हे लिहून ठेवा, लिहून घ्या. दहा वर्ष दिले मोदी साहेबांना, पण दहा वर्ष राहुल गांधींना सुद्धा काम बाहेर थांबायला सांगितलं होतं. दहा वर्षात राहुल गांधींनी सुद्धा किंवा इंडिया आघाडी सुद्धा त्यांचा परफॉर्मन्स दाखवणं गरजेचं आहे. तसाच मोदी साहेब ज्या पद्धतीनं सभाचा धडाका लावलाय, मी तर म्हणतो देशामध्ये उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राशिवाय मोदी साहेबांचं दुसरीकडे कुठल्याही राज्यावर लक्ष नाही. कारण मागच्या वेळेस जवळपास चाळीस पंचेचाळीसच्या जवळपास गेलेले होते आणि तो जो कॉन्फिडन्स आहे तो निर्विवाद असल्यामुळं ते आता चाळीसचं पंचेचाळीस किंवा काही म्हणतात, अठ्ठेचाळीस पार पण म्हणू शकतात महाराष्ट्रामध्ये. पण तसं होईल का, तसं होणार का, तसं लोकांची तशी मानसिकता आहे का? आणि जरी लोकांनी तेवढं होऊन लोक त्यांना मतदान केलंच तर समजायचं लोकांना काही देणं घेणं नाही. लोकांना विकास झाला काय नाही झाला काय, डेव्हलपमेंट होते किंवा न होते याच्याशी काही देणं घेणं नाही. मताला पाचशे ते अडीच हजार रुपये मिळत आहेत ना, त्याचे चार दिवस घालवा आणि नंतर मग पाच वर्ष सरकार विरोधात ओरडत बसा. हा राष्ट्रीय कार्यक्रम जर होणार असेल तर प्रचंड दुर्दैवी आहे आणि ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. मतदानाला जा, मतदान करा, पाच सेकंद मेंदूचा वापर करा, योग्य व्यक्तीलाच निवडून द्या, जो व्यक्ती देशाचं, संविधानाचं आणि तुमचं आमचं रक्षण करेल. तो विष कालवण्याचं काम करणार नाही, तर तो समाज जोडण्याचं काम करेल, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जास्तीत जास्त शेअर करा आणि फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.